छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे अत्यंत ऐतिहासिक अशा स्वरूपाचं एक निर्णय जो आहे तो युनेस्कोच्या माध्यमातून आला, आपण तो जगापर्यंत मांडू शकू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं राजकारणही तितकंच मोठं होतं आणि त्यामुळे साहजिकच सध्याच्या काळामध्ये मराठा विरुद्ध OBC विरुद्ध दलित अशा स्वरूपाचं राजकारण पेटवून देण्याचा प्रयत्नही खूप मोठ्या प्रमाणावर गेल्या काळात होत आलेला आहे. म्हणजे दोन एक दशकापासून सातत्यानं हा प्रयत्न सुरू आहे. परवा तेरवा ते मनोज जरांगे मराठा आरक्षणाचं परत एक आंदोलन उभं करत मुंबईत येत आहेत आणि सरकार अस्थिर करू, उलथवून टाकू अशा स्वरूपाची भाषा करत आहेत. सरकारचे सदस्य म्हणून कसं बघता?
मनोज जरांगेंना मुंबईत यायला अडचण काहीच नाही. ते व्यक्तिशः त्यांच्या मित्रांसहित, सहकाऱ्यांसहित ते जरूर येऊ शकतात. मुंबईत त्यांचं स्वागत आहे. मुंबईत मनोज जरांगेंना विरोध करण्याचा विषयच कुठे येतो आहे? त्यांनी मागण्या मांडाव्यात यालाही काय अडचण नाही. लोकशाहीच्या चौकटीमध्ये त्यांनी मांडलेल्या मागण्यांवर त्यांनी आग्रही होणं यातही काही चूक नाही. मुद्दा एवढाच आहे की आपण सर्वांनीच, मी त्यांना म्हणतो असं नाही, भाषेच्या मर्यादा सांभाळल्या पाहिजेत. सरकार उलथवण्याचंही भाषण एक वेळ मी समजतो की बाबा हा भाषणातला मुद्दा असेल तर त्याच्याकडे आपण एवढं महत्त्व देण्याची गरज नाही. तो भाषणाचा मुद्दा असेल किंवा मागणी असेल ठीक आहे, पण आपण करणाऱ्या मागण्या त्या पूर्ण होण्यासाठी आपली आक्रमकता आणि व्यावहारिकता याची जोड आणि सांगड असली पाहिजे. आपण कुठल्या वेळेला काय करतो आहोत याचा सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. मुंबईमध्ये गणेशोत्सव आहे, गणेशोत्सवात दर्शनासाठी जरांगेंचं स्वागतच आहे, पण त्या काळातल्या आपल्या भाविकांना त्यांच्याही मनात नसेल की त्रास व्हावा, त्यांच्याही मनात नसेल की अडथळा निर्माण व्हावा, त्यांनाही वाटत नसेल त्यांच्या सहकार्याने की यातनं कुठेतरी मुंबई किंवा मुंबईकर किंवा बाहेरून येणारे पर्यटक, तर चर्चा जरूर करावी एवढंच मी त्यांना विनंती करेन.
साहजिक.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.